धन्यवाद वकील साहेब. या ठिकाणी एक ज्येष्ठ वकील आणि स्वतःचं अत्यंत परखड मत मारणारे आमचे दादा दीक्षित इथं आहेत की जे सासवड बारमध्ये सर्वात ज्येष्ठ वकील म्हणून आहेत, प्रसिद्ध आहेत. त्यांना मी हा प्रश्न विचारतो की दादा, तुम्ही पुरंदरमधील बारामतीच्या अनेक निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत. खासदार सुप्रिया सुळे ह्या संसदेत दोन वेळा पुर बारामतीतून निवडून गेलेल्या आहेत. पाच सहा वर्षे त्यांनी राज्यसभेत काम केलेलं आहे. सुप्रिया सुळे पुन्हा निवडणुकीला या ठिकाणी मतदारसंघात उभे राहिलेले आहेत. सुप्रिया सुळेंना मतदान करावं तर ते कशासाठी करावं, त्या निवडून येतील का, या बारामती मतदारसंघाचे निवडणुकीची काय गणित राहतील हे जरा तुम्ही सांगा.
नाही, माझं स्वतःचं प्रामाणिक मत असं आहे की आज राष्ट्रवादी सुप्रिया सुळेंचं ह्या मतदारसंघात वैयक्तिक संपर्क खूप दांडगा आहे. वास्तवतः एक खासदार म्हणून ज्या काही गोष्टी करायला अपेक्षित होत्या तशा काही केल्याचं काही दिसून येत नाही. जी किरकोळ जी कामं आहेत ते आमदार जिल्हा परिषद मार्फत होत असतात. आज राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी झाली आहे आणि त्यांना विरोधी पक्षातलं त्यांच्याशी करण्यासारखं कोणी नाही आहे, कारण त्यांचं कामही कमी आहे. विशेषतः पुरंदर मतदारसंघात जर बघितलं पुरंदरमध्ये तर आज जी काँग्रेस जी आहे ती केवळ चंदोकांच्यामुळं हयात अस्तित्वात आहे. ते जर नसते तर कदाचित औषधासुद्धा काँग्रेस दिसली नसती इथे. पण त्याचबरोबर जे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते फक्त कारणापुरतेच तिथं आलेले आहेत. जे फक्त मत सुप्रियाताई आले की पवारसाहेब आले की ते धावून फक्त मिरवणं एवढंच, त्यांचं सामाजिक कार्य ॲज सच काहीच नाही आहे. पण स्वतः सुप्रियाताई यांचं संसदेतलं जे काम आहे ते फार चांगलं आहे, त्यात त्या वादच नाही. त्यांना संसद रत्न म्हणून हे
खासदार फंड पंचवीस कोटी असतो, त्यातला फक्त साडेबारा कोटीच त्यांनी खर्च केला गेल्या पाच वर्षात.
त्यात तेच माझं मत आहे की खासदार म्हणजे काय अपेक्षित आहे त्या कोणते डागडुजी करणं, एखादं से रेल्वे स्टेशन नीट करणं हे खासदाराचं काम नाही आहे.
केंद्राचा कोणता मोठा निधी आणलाय त्यांनी पुरंदरमध्ये?
कुठं कोणतं ना निधी आणला नाही ना एखादा नवीन प्रकल्पही त्यांनी आणलेला नाही.
नाही नाही कोणता आणायला लागतो? तुम्ही जे म्हणता आता, नाही नाही तुम्ही जे आता म्हणताय ना असं की संसद तुम्ही नाही नाही तुम्ही आता काय रेफरन्स दिला तुम्ही?
खूप कोणता अर्थ तालुक्यात म्हणा, एक मिनिट, तालुक्यात म्हणा किंवा लोक त्यांच्या मतदारसंघात कोणता प्रकल्प त्यांनी आणलेला आहे, कोणती संस्था त्यांनी आणलेली आहे नवीन, काही नाही.
वकील साहेब हा बोला. सगळं बारामतीला गेलंय का?
सगळं बारामतीला जे नाव पडतं.
केंद्राचा जो निधी आलाय तो बारामतीला गेलाय.
आणि पुरंदरचे लोक उराला उरावायचे, आम्ही बघा तो मताधिक्य दिलं ना कधी पवार साहेबांनी आम्हाला काही तालुक्याला दिलं ना सुप्रियाताईंनी दिलेले. त्या सायकली वाटणे किंवा काय तर दहावीस ठराविक कार्यकर्ते गोळा करणं हे एवढं काम स अपेक्षित नाही आहे. परंतु दुर्दैवाने एका उलट पक्ष विरोधी पक्षाचा कोणी माणूस इथं नाही आहे, हे मात्र ही खंत आहे.
जर स्ट्रॉंग उमेदवार दिला तर सुप्रियाताईंना अडचण निर्माण होऊ शकते.
पण त्यांचा जनसंपर्क नाही आहे ना, आणि लोक आज वैयक्तिक
जनसंपर्क नसतानाही जानकरांनी मागच्या वेळेस चार लाख बावन्न हजार मतं घेतलेली
त्यावेळेस अपेक्षा होती लोकांना की आता हे बार हे पवारसाहेबांचं राजकारण बाद झालं, कारण त्याच्यात विश्वासार्हता हा प्रकारच राहिलेला
नाही, मोदी लाटच होती ती.
पवार साहेबांच्या.
स्वतः पवारसाहेबांच्या.
काय कुणालाही मतं पडली त्यावेळेस.
कारण इतक्या वर्षात त्यांनी तालुक्यासाठी काय केलं आमच्या? फक्त आम्ही उराळ वाळू लावत आलो की पवारसाहेबांना बारामतीपेक्षा आम्ही जास्त मताधिक्य दिलं.
पवार साहेबांनी मागच्या वेळेस चोवीसशे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर होत असतानाच भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा दिला. केंद्रामध्ये सोनिया गांधी या विदेशी सोनिया गांधी विदेशीच्या मुद्द्यावर, त्यांच्या जन्माच्या मुद्द्यावर त्यांनी काँग्रेस सोडली. पुन्हा केंद्रात सोनिया गांधींना पाठिंब्याचं पत्र देऊन दहा वर्ष केंद्रात मंत्रिपद मिळवलं. पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद मिळवलं ते जनसंघ, जनता दल यांच्या पाठिंब्यावर त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. आता इथून पुढची जर उद्याची लोकसभा निवडणूक त्यांचे चार पाच दहा खासदार निवडून आले तर ते भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देतील का राहुल गांधीला पाठिंबा देतील? तुम्हाला काय वाटतं?
ते जर त्यांचे जर असतील ते ते स्वतःसाठी जास्त प्रयत्न करतील. आपल्या आधी कुठं लगा लागतोय का पंतप्रधानांच्या या रेसमध्ये आपण कुठं इथं कुठं इतर कुठं असू का, याचा विचार काय.
म्हणजे देवेगौडांप्रमाणे त्यांना अपेक्षा आहे की आपण पंत देवेगौडांसारखं.
हा हा त्याच घेतला. परंतु आता त्यांना माढामध्ये जेव्हा बघितलं की तिथे वस्तुस्थिती म्हणजे आत्तापर्यंत आपल्या कारकिर्दीला कलंक लागू नये या दृष्टिकोन त्यांनी ती जागाच इलेक्शन न लढण्याचं ठरवलेलं आहे वास्तवता.
धन्यवाद वकील साहेब, धन्यवाद. कुठे गेले ते आजोबा?
बापूंजी बापूंजी हो, यांची घ्या ना.
गेले का? मॉर्निंग वॉकला आलेले आहेत. खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत तिसऱ्यांदा. त्या सुरुवातीला राज्यसभेवर गेल्या, त्यानंतर दोन वेळा बारामती विधान लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये, पुरंदरमध्ये, सासवडमध्ये सुप्रियाताई सुळे यांनी काय विधायक काम केले याबद्दल आपलं काय मत?
सर थोडं बोर्डाचं गेलं ना.
इतर उमेदवाराच्या बाबतीत जर आपण पाहिलं आणि सुप्रियाताईशी जर आपण कम्पॅरिझन केलं तर दुसऱ्या पार्टीचा सुद्धा उमेदवार एवढ्या या मतदारसंघात संपर्कात आपल्याला आढळून येत नाही. शरद पवाराचं ते घराणं, ताई या जास्त संपर्कात या मतदारसंघात आहेत. कामं छोटी असतील, मोठी असतील, मोठी त्यांनी आणायला पाहिजेत, करायला पाहिजेत, याबद्दल दुमत नाही. पण जास्तीत जास्त ताईंचा संपर्क हा लहान थोरापासून आपण या तालुक्यात पाहतो. त्याच्यामुळं इतर इलेक्शनला जरी परिस्थिती वेगळी झाली, इतर मतदारसंघात जरी लोकसभेला परिस्थिती वेगळी झाली, तरी या मतदारसंघात थोड्याशा का अवघीनं ताईच विजय होतील असं मला वाटतं.
सुप्रियाताईंनी गेल्या दहा वर्षामध्ये एखादं मोठं काम पुरंदर विधानसभेत उभं केले, पुरंदर मतदारसंघात उभं केले, काय एखादं काम सांगता येईल का आपल्याला?
नाही, सुप्रियाताईंनी माझ्या माहितीप्रमाणे जे तळागाळातले वंचित लाभार्थी आहेत की अजूनही एवढं एकविसावं शतक आहे, विज्ञान, तंत्रज्ञान, आधुनिक ज्ञान सगळं आलेलं आहे, तरी काही ग्रामीण भागातली मी परिस्थिती बघितली की काही मुली जिथं एस टीने जावं लागत होतं, एस टी नाही आली तर त्यांची शाळा बुडत होती. बाब जरी हे आपल्याला किरकोळ वाटत असेल की काय ताईंनी फक्त सायकल वाटप केल्या, पण सायकल वाटपसारखे असे छोटे छोटे तळागाळातले ग्रासरूट लेवलचे प्रोग्राम त्यांनी प्राधान्याने केले आणि मुलींच्या शिक्षणाला त्याच्यामुळे एक चांगल्या दिशा मिळाली त्यांच्यामुळे.
धन्यवाद दादा. यानंतर या ठिकाणी एक्के साहेब आहेत, एक्के वॉचमेकर, त्यांचं इथं बाजारपेठेत रस्त्यावर भर रस्त्यावर दुकान आहे. गेले अनेक वर्ष सासवडच्या बाजारपेठेमध्ये काम करतायत. माननीय एक्के साहेब, खासदार सुप्रियाताई या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. अजून इतर पक्षाचे उमेदवार जाहीर झालेले नाही. खासदार सुप्रियाताई तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. आघाडीतर्फे काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीच्या त्या उमेदवार आहेत. तर या निवडणुकीबद्दल आपलं काय मत आहे की खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या कामाबद्दल प्रभावित होऊन लोक त्यांना मतदान करतील का मागच्याच प्रमाणे मागच्या नौखा उमेदवार असतानाही त्यांना पुरंदरमधून पुरंदर हवेली मतदारसंघातून त्यांना सहा ते सात हजार मताधिक्य कमी पडलं होतं, त्या फक्त बारामतीच्या मतावर निवडून आल्यात, बारामती इंदापूर. तर या निवडणुकीची काय परिस्थिती राहील?
या निवडणुकीची परिस्थिती राहील, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकी केली आहे असं सध्या तरी त्यांचं चित्र आहे. पण इथून मागच्या वेळेला जसं चेअरमन साहेब किंवा काका आमदारकीला उभे राहिले आणि राष्ट्रवादीने त्यांना दागा फटका केला, त्याचा त्यांना त्यावेळेला गैरफायदा थोडक्यात म्हणावा लागेल किंवा तोटा झाला त्यांना पुरंदरमधून मताधिक्य न मिळण्याचा.
हा बोला.
पण यंदा जर दोघांनी खरंच दिलजमाई केली असेल तर सुप्रियाताईंना नक्की फायदा होईल.
राष्ट्रवादीने सातत्यानं काँग्रेसला विधानसभेला, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत धोका दिला. हा गेले दहा वर्षाचा अनुभव सातत्यानं.
बरोबर
तुम्ही इंदापूर पहा, भोर पहा, पुरंदर पहा, लोकसभा निवडणुकीचा हात निसटला की राष्ट्रवादी आपलं पुन्हा मूळ पदावर येते आणि
बरोबर
करेक्ट.
काँग्रेस सोडून इतर सर्वांना मदत करते. हा पुरंदरमधला इतिहास आहे.
इतिहास
पुरंदरमधील राष्ट्रवादी त्यामुळे फार झिरो झालेली आहे.
हम्म
फक्त लोकसभेसाठी राष्ट्रवादी शिल्लक आहे.
मान्य.
मग काँग्रेसने राष्ट्रवादीला अशा परिस्थितीत पाठिंबा देणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखं आहे काय? आपलं मत काय?
<laughs> हा खरा प्रश्न आहे. काय मा मानावंच लागेल की आत्महत्या आहे ही म्हणून. पण पण ऐका, जर खरंच जर चेअरमन साहेबांना आमदारकीसाठी पुढच्या वेळेला जर मदत करणार असतील तर चेअरमन साहेबांबरोबर आम्ही पण चेअरमन साहेबांचे कार्यकर्ते अगदी शंभर टक्के मनापासून काम करू.
राष्ट्रवादीचे तुम्ही हात बळकट करता लोकसभेला, त्यांचे हात मजबूत होतात आणि तेच हात विधानसभेला तुमचा गळा दाबतात, याबद्दल तुमचं काय मत आहे?
अहो, यालाच तर पवारनीती म्हणायचं, यालाच पवारनीती म्हणायचं.
नाही नाही, याला राजकारण म्हणायचं हे मान्य आहे, पण हा नाही नाही पण पण हा नाही नाही हा प्रकार थांबवावा एकंदरीत राष्ट्रवादीने, असं आमचं प्रामाणिक मत.
नाही, राजकारण वेगळं, त्यात काहीतरी असतं, पण पवारनीती हा प्रकारच वेगळा आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
सर जरा ते पंचेचाळीस जणांचा ग्रुप सगळा अपेक्षित तिथं सरांनी बोलवल्याप्रमाणे हजर राहिला. आणि सर तुम्ही आलात ग्रुपमध्ये, आम्हाला अतिशय चांगलं वाटलं. आमच्या ग्रुपचे पण विचार थोडेसे यानंतर घ्या आणि तुम्ही आल्याबद्दल ग्रुपच्या वतीने मी आमच्या सर्वांच्या वतीने, आमचे दादा दीक्षित असतील, आमचे निरगुडे वकील असतील, इतर सर्व मान्यवरांच्या वतीने आम्ही तुमचं स्वागत करतो.
नाही नाही, सरांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे आणि सासवडच्या दृष्टीने खरोखर एक नवीन उपक्रम आहे हा. युट्यूबच्या माध्यमातून आपण जो हा प्रसार माध्यम जे सुरू केलेलं आहे आणि
अतिशय चांगलं
ये पुढे बोलायचंय तुला.
लोकजागृती करण्याचं जे काम सुरू केलेलं आहे ते खरोखरच या नाही या लो, लोकांच्या आमच्या ज्या उपजत भावना असतात, मतदारांच्या ज्या उपजत भावना असतात त्या कधीतरी कुठतरी व्यक्त करण्याची संधी मिळती,
नाही नाही, या भावना ह्या भावना खरंच नेत्यांपर्यंत पोहोचल्या गेल्या.
एक चांगलं व्यासपीठ तयार केलं सरांनी.
हेच लोकांच्या दृष्टीने फार एक महत्वाचं आहे. कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे मतं असतात.
ए सासवडमधील, धन्यवाद वकील साहेब.
आणि ते नेत्यापर्यंत पोहोचलं पाहिजे सगळं.
सासवडमधील सासवडमधील बाजारपेठेतील व्यापारी आहेत शेडगे. तरुणांचा हा जो मोठा ग्रुप त्यांच्याबरोबर असतो सातत्यानं, सकाळ संध्याकाळी एक मोठी तरुणांची सर्व मोठा मित्रपरिवार त्यांचा आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे निवडणूक लढवत आहे. तरुणांच्या काय प्रश्नाबाबत त्यांनी भूमिका घ्यावी, त्यांनी आतापर्यंत काय तरुणांसाठी काम केलंय किंवा त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
आता एकंदरीत मी सर्वांची चर्चा ऐकली. आता एक सामान्य नागरिक म्हणून, मतदार म्हणून मला म्हणजे असं जाणवलं की खासदारांचं काम काय आणि खासदारांनी काय करायला हवं. तर एक आता चाललेला जो विषय आहे तालुक्यात, तर तोही खूप महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीने मला त्यांची जी भूमिका आहे ती खूप योग्य वाटली. सध्या तालुक्यात विमानतळ येऊ लागलंय. विमानतळ ज्यावेळेस आलं तालुक्यात, तर मी तिथं राहत नाहीये, मी बाहेर राहतो थोडासा. तर माझ्यासारख्या बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते विमानतळ यावं यावं तिथं वि- जाव्या त्या जमिनी, विकास व्हावा, माझा विकास होईल, असं एक मला वाटतं किंवा बाकीच्यांना वाटतं. पण तिथं जे लोक राहतात, तिथं जे लोक लहानाचे मोठे झालेले आहेत, जिथं त्यांची बांधिलकी आहे गावाशी, जिथं त्यांनी शेती केलेली आहे पारंपरिक, जिथं त्यांच्या आजोबा, वाडवडील, वडिलांचं वास्तव्य राहिलेलं आहे कायम.
सुप्रिया सुळेंचा काय रोल आहे विमानतळाबाबत?
नाही सांगतो ना सर, आज ज्यावेळेस तालुक्यात विमानतळ आलं, ज्यावेळेस खेडच्या खासदारांनी विरोध केला आढळराव पाटलांनी, आज credit goes to Adhalrao Patil की तिथल्या शेती जमिनी ह्या गेल्या नाहीत आणि त्याचं कारण राहिलं आढळराव पाटील.
ज्या वेळेस तालुक्यात आपल्या विमानतळ आलं त्यावेळेस, मी एक मिनिट सांगतो, तालुक्यात ज्यावेळेस विमानतळ आलं त्यावेळेस आपल्या तालुक्यातल्या प्रतिनिधींनी त्याचं डायरेक्ट स्वागत केलं.
हे माझं एक मिनिट, एक मिनिट.
ही खूप चुकीची बाब मला वाचतात.
खासदार सुप्रिया सुळेंनी स्वागत केलंय का?
नाही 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 तालुक्याच्या प्रतिनिधींनी खूप छान वाटली मला.
खासदार सुप्रिया सुळेंची भूमिका सांगा. हे केंद्राचं आहे, विमानतळ काय राज्य सरकार करत नाही.
नाही नाही नाही
विमानतळ गुंजवणी हे
नाही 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 नाही
नाही, पण स्थानिक
प्रकल्पाला
नाही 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 मी
बोलायला पाहिजे ना,
हे
मी
स्थानिक
सुप्रिया ताईंनी मदत करायला
विमानतळ
नेत्याचं पण बोलायला पाहिजे,
पाहिजे होती.
विमानतळ हे केंद्र सरकारचा प्रकल्प आहे.
स्थानिक आमदाराचं पण बोलायला पाहिजे ना.
मी तुम्हाला तोच मुद्दा सांगतोय, लक्षात घ्या. ज्यावेळेस ताल ज्यावेळेस तालुक्यातली लोक तिथं गेली आणि त्यांनी जी भूमिका मांडली की शेतकऱ्यांचं जर नुकसान होत असेल तरच त्याला आपण पाठिंबा द्यायचा, नसल जर नुकसान होत असेल तर ते विमानतळाला आपली परमिशन नाही.
सुप्रिया सुळे हा
हा खासदारकीचा मेन रोल प्ले केला.
द्विधा द्विधा ठेवू नका. तुमचा विरोध आहे का पाठिंबा आहे
एक मिनिट, एक मिनिट. हा सर, सर एक मिनिट.
नाही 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 सर, ते ते तिथल्या
हे सांगा तुम्ही. सुप्रियांचा विरोध आहे का पाठिंबा आहे?
पुढं पुढं जागा मोकळी अजून
लोकांचं मत घेणं गरजेचं आहे.
सर सर
नाही, तुमचं मत
असल्यामुळं तुम्ही
पण
माझं बरं का,
काय, एक
विमानतळ पुढं व्हावं.
पण तालुक्याच्या प्रतिनिधींनी डायरेक्ट
विचार आता ना.
सुप्रिया सुळ्यांनी सुप्रिया सुळेंनी द्विधा मनस्थितीत, आता ही निवडणूक खासदारकीची आहे, ही निवडणूक खासदारकीची
स्वागत केलं कसं काय? पण हा
अहो सर मला एक एक मिनिट मला बोलू द्या.
आहे. हे मत हा हा बोला बोला बोला.
एक विमानतळ गुंजवणीचं हे हे जे प्रकल्प आहेत याला उलट लोकसभेच्या म्हणजे खासदारांनी मदत करणं अपेक्षित आहे, परंतु हे दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी काढल्या कारणानं ह्यांची भूमिका पूर्णपणे संदिग्ध आहे.
समजून घेतल्या. नाही नाही सर,
स्पष्टपणे कोणतं त्यांचं मत दिलेलं नाही.
सर, त्यांचं मत काय आहे की पुढं फॉरेस्टची जागा आहे, थोडं पुढं सरकवलं तर त्याचा
फिफ्टी फिफ्टी कुठे
पण विषय समजून
विचार होऊ शकतो.
एक लक्ष, चार लोकांसाठी
विषय समजून तर घेतला खासदारकींनी.
तुमचा तुमचा मूळ मुद्दा सांगा, तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
मला काय म्हणायचं होतं की तुम्ही जे म्हणत होते ना की खासदारांनी काय काम केलं, हेही खूप मोठं काम आहे. त्या लोकांना रातोरात एखाद्याने आत्महत्या केली असती,
खासदारांनी काय काम केलंय
काय केलं
जमीन जाती, पण
तिथं, काय केलंय,
ते तर सांगा ना.
त्यांनी त्याच्यावर थांबवलं तर विषय लगेच
कसं
काय थांबवलंय
लगेच स्वागत तर नाही ना केलं त्याचं.
काय थांबवलं? आज विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं होतंय,
खासदारांनी? काय थांबवलेलं पत्र वगैरे दिलेलं नाही.
नाही नाही, त्यांनी ओपनली
पण
आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ आहे.
सांगितलं ना की त्या विषयात जे लोक शेतकरी आहेत,
साहेब मला काय म्हणायचं, माझा एक हात तोडून न्या, मला दहा लाख रुपये द्या, मी मान्य होईल का?
शेडगे साहेब, सुप्रिया सुळेंची याबाबतची भूमिका स्पष्ट करा तुम्ही.
हे वैयक्तिक
त्यांचं म्हणणं असं आहे की तालुक्यात ज्यांच्या जमिनी
विमानतळाला पाठिंबा आहे का विरोध आहे?
गप्प बसलेले आहेत, त्या स्पष्ट
जातात, ज्यांच्या नाही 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 ज्यांच्या
नाही नाही त्या
भूमिकाच नाही त्यांना.
जमिनी जातात,
नाही नाही
जागेवरती त्यांनी विरोध केलेला आहे.
ज्या हा ज्यांच्या जमिनी जातात त्यांचं आधी मत.
मग त्यांचं काय म्हणणं आहे, बारामतीला विमानतळ न्यावं?
नाही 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 थोडं मला काय म्हणायचं आहे, पण पण आपण का स्वागत करा लगेचच?
त्यांचा पाठिंबाच आहे.
तिथले
नाही,
मी काय म्हणतो, बारामतीला न्यायचंय का विमानतळ?
आपली नाहीत का लोक मतदान करणारे
आपल्या लोकांना विचारायचे आताच इथला प्रतिनिधी पहिला आणून विमानतळ मांडलं, तिथं
का?
मी म्हणतो
मला
लोकांचं काय
एखाद्या
काय म्हणायचं आहे,
कुठेही
येणं घेणं काय नाही
सरपंचाने
जरी नेलं तरी
काय नाही, फक्त
मग
लोकांच्या जमिनी जाणार,
आणायचं मांडायचं, करायचं काहीच नाही.
मला मला तो
नाही नाही त्याच्या पुढं
लोकांच्या जमिनी जाणार.
मला तो रोल मला ऍज अ खासदार म्हणून त्यांचा रोल खूप चांगला वाटला की डायरेक्ट त्यांनी स्वागत केलं नाही की बाबा त्यांनी मला मतदान केलेले, त्यांचं मत घ्या.
फॉरेस्टची जागा भरपूर आहे,
मला काय म्हणायचं ऐका ना, आमदारांनी डायरेक्ट ते म्हटले की आलं विकास विकास, पण त्या ऐका, पण ते दहा हजार लोक आहेत
शेतकरी मिळाला तरी झालं, विमानतळ पाहिजे इथं.
तिथं तुमची आमची जमीन असती तर काय झालं असतं?
ते जुडलेले आहेत त्यांनी. मला काय म्हणायचंय,
ज्याची जाती त्याला
अशी तसं जर म्हणाल ना तर कोणतीच गोष्ट होऊ शकणार नाही,
नाही नाही दुसऱ्याचं म्हणलं की माणूस तसंच
पण मत
कोणतीच गोष्ट.
म्हणतं.
मत घेतलं पाहिजे ना सर.
आज माझ्या आपल्या ह्याच्यामध्ये
मला काय
दुसऱ्याची जात असली
ऐका ना,
आपल्या गावात
म्हणायचं सर, मत
ना तसंच असतं.
बघा, साधा युरिनल कार्यक्रम
घेतलं पाहिजे. मत, मी मतदान केलं म्हणजे माझं मत घेतलं पाहिजे ना,
मी काय म्हणतो, बेलसर
अहो कसं म्हणजे
तुम्ही सारू मत घ्या ना.
बरोबर आहे का चुकी? सर, बेलसर बेलसर माळशिरस
बाकीच्या लोकांचा विचार करायचाच नाही, चार लोकांसाठी.
करायचा.
बेलसर माळशिरस जो पार्ट आहे is the part come under Purandar constitute, बरोबर?
हां,
मतदान केलेलं आहे, पालकत्व त्यांचं आहे तालुक्यातल्या लोकां लोकांवर, बरोबर का नाही?
खासदारकांची जबाब खासदाराची जबाबदारी आहे की नाही?
आता तुम्ही खासदार, मला काय म्हणायचं आहे,
वादच नाही. महत्वाचा पार्ट त्यांचा पाहिजे.
आणि ह्या निधी केंद्र देणार आहे, लक्षात घ्या, हा निर्णय केंद्राचा आहे.
केंद्र आहे, केंद्र बरोबर. आता ऐका, आता मी सांगतो तुम्हाला स्टेप.
जसं तुम्ही सांगता की तिकडं आढळरावांच्या गेले प्रकरण, त्या आढळरावांच्यामुळे विमानतळ गेलं, मग
हा
नाही नाही, हे एक
इथं खासदारांची काय भूमिका आहे?
मी सांगतो
लक्षात घ्या तुम्ही, एक मिनिट, तुम्ही आढळचं नाव घेताय ना तसं नाहीये, पण तिकडं डोंगर नद्या खूप असल्या कारणानं वरचा
त्याच नाही नाही नाही
सर्वे सर्वे
रिपोर्ट
सर,
सर्वेमुळे
सर्वेमध्ये. हा,
तसं बर.
भौगोलिक भौगोलिक प्रॉब्लेम
भौगोलिक
आता मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो. आमदारांचं नगरसेवकांचं काम असतं मागं लागून महा मुख्याधिकाऱ्याकडनं काम करून घेणं. आमदारांचं काम असतं खासदारांकडनं बी काम करून घेणं. मला सांगा, पुरंदर उपसा सिंचन खासदारकीच्या काळातच झालेलं आहे, सासवडला वीरमधनं पाणी आलेलं आहे, खासदारकीच्या काळात झालेलं आहे. आजचे मग तुमचे स्टँडिंग घेतले जे आहेत उमेदवार हे कुठं
ते चंदुकाकाचे
सुप्रिया
तरी
तुम्हाला विषय कोणता आहे आणि तुम्ही हे करता काय, हे वेगळं चाललंय सगळं.
सुळेंचं काम सांगा. तुम्ही बोल, सुप्रिया सुळेंचं काय काम सांगा मला एक.
नाही नाही मग
नाही नाही नाही, विषय
नाही नाही नाही
तुम्ही वेगळं नका सांगू.
वेगळा मानता तुम्ही.
आहे ते उत्तर दे ना प्रश्नाला.
तुम्हाला यांनी आता प्रश्न काय विचारला,
हो
सुप्रिया सुळेंचं काम
खासदारकी
मसाले इकडे या, तुमचं काय
काय?
म्हणून तुम्हाला सुप्रिया सुळे कशा वाटतात?
मत आहे? या इकडे.
एकदम चांगले वाटतात, छान वाटतात.
बस बस बस, त्यातच
बस बस, ओके ओके,
त्यांचा फक्त
सगळं आलं.
धन्यवाद धन्यवाद.
मसाल्यांचं एक
जनसंपर्क एवढं काम या दिशेत
हा
नाही, खूप छान छान.
काही नाही,
ओके.
हरकत नाहीये.
सासवडमधील प्रतिथयश वकील ॲडव्होकेट दिलीप निरगुडे की ज्यांनी जेजुरी देवस्थानवर काम केलंय, अनेक सा अनेक वर्ष ते एक अनेक पक्षामध्ये, विशेषतः काँग्रेस पक्षामध्ये क्रियाशील आहेत, निष्ठावंतांच्या गटाचे ते नेते आहेत. बारामती लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे निवडणूक लढवत आहेत. खासदार सुप्रिया सुळे गेले दहा वर्ष बारामतीचं प्रतिनिधित्व करतायत, पाच सहा वर्ष ते राज्यसभेवर होत्या. पुरंदरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज औषधालाही शिल्लक राहिलेला नाही. काँग्रेस पक्ष राष्ट्रवादीची जी आघाडी आहे ती फक्त कागदावर राहते. मागच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रियाताई अतिशय काठावर मताधिक्याने निवडून आलेली आहेत. या निवडणुकीत काय परिस्थिती राहील?
जर तालुक्याचा आणि या लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षाचं या ठिकाणी वर्चस्व आहे, हे मान्य केलंच पाहिजे. हा जो मतदारसंघ जो आहे हा विशेषतः सासवड आणि पुरंदर सासवड आणि पुरंदरचा आपण जर विचार केला तर हा हा परिसर हा सगळा स्वर्गीय चंदूकाका जगताप यांना मानणारा हा पक्ष, हा परिसर आहे. चंदूकाकांचं कार्य या ठिकाणी खूप मोठं होतं आणि आजही ते कार्य तसंच पुढे चालू आहे. त्यांचे चिरंजीव संजय जगतापांच्या रूपाने हे कार्य चालू आहे, त्यामुळे त्यांचा प्रभाव या ठिकाणी निश्चितपणे आहे.
आणि जर आपण राष्ट्रवादी काँग्रेसचा जर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसची जरी तुम्ही आत्ता जरी पक्ष म्हणजे महाराष्ट्राच्या लेवलवर किंवा भारतीय लेवलवर जर विचार केला, ती परिस्थिती काही असेल तरी या बारामती लोकसभा मतदारसंघात आजही राष्ट्रवादी काँग्रेसचं एक राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून नाही तर स्वतः शरद पवार साहेब यांचं
पुरंदरमध्ये राष्ट्रवादी फार संपुष्टात आली ना. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी.
हे हा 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 मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की ते ते राजकारण आणि हे राजकारण ह्यातला निश्चित फरक आहे.
हा.
इतर लहान सहान निवडणुकीमध्ये जरी पडझड झाली असेल तरी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र मतदार हा जागृतपणे पुन्हा सुप्रियाताईंच्याच मागे जाईल. कारण याला नुसत्या सुप्रिया सुप्रियाताई नाही तर याला एक काँग्रेसची भक्कम साथ या ठिकाणी असल्यामुळं या पुरंदरमध्ये आजही मला वाटतं की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस हेच या ठिकाणी या या ठिकाणी
गेल्या पाच वर्षामध्ये हो थांबा.
संभाव मध्ये नका हे करू कुणी.
असं म्हणजे.
ते सेपरेट.